मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अण्णासाहेब बनसोळे त्यांचा सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीन दिवसीय सोलापूर दौऱ्याच्या निमित्तानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पत्रकार परिषद झाली आदरणीय राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आजितराज पवारसाहेब प्रदेशाध्यक्ष तडकरे साहेब संपर्कमंत्री भटनेसाहेब यांच्या सूचनेनुसार त्यांच्या महाराष्ट्राखाली हा सदरचा दौरा आयोजित केलेला आहे या दौऱ्यामध्ये सोलापूर महापालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच्या सर्व सविस्तर प्रभागामध्ये अण्णासाहेब बनसोडे यांचा हा दौरा आयोजित केलेला आहे प्रत्येक प्रभागामध्ये ते जाऊन कार्यकर्त्याच्या गाठीभिटी घेतील त्यांच्या जे संवाद साधतील त्या भागातील पदाधिकारी कार्यकर्ते सामाजिक सेवक इतर पक्षाचे अध्यक्ष या सर्वांच्या सर्वांसोबत चर्चा करून येणाऱ्या महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा करून आपल्या सोलापूर शहरामध्ये एकशे दोन ठिकाणी उमेदवार उभा करण्याकरता रणनीती आखलेली आहे प्रवेश याबाबत आहे येणाऱ्या ह्या तीन दिवसा दौऱ्यामध्ये त्या त्या प्रभागामध्ये जाऊन जे प्रवेश त्या भागातले कार्यकर्त्यांचे पदाधिकाऱ्यांचे इतर पक्षाच्या लोकांचे प्रवेश होतीलच त्याचबरोबर महा आपल्या महापालिकेच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ऑफिसमध्ये देखील आपल्या सोलापूर शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते इतर पक्षाचे लोक देखील प्रवेश करतील लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका